viyana Recipe आपले स्वागत आहे. आपण करणार आहे बटाटा फ्लावर वटाणा मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये करणार आहे. ते कुकरमध्ये तेल टाकून घेतले. तेल छान तापलं की जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच आपण फ्लावर, बटाटा, वाटाणा व्यवस्थित असं धुवून टाकून घेऊया. तर छानपैकी तेलात व्यवस्थित असं भाजून घेऊया. सर्व मसाला भाजीला लागल तसं असं वर खाली परतून घ्यायचं व्यवस्थित असं. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा परतून घेऊया व्यवस्थित. त्याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे भाजीला छानपैकी वाफ लागते. तर त्यातच अर्धा कप जेवढं पाणी ओतूया. सुकी भाजी करणार आहे म्हणून जरासंच पाणी ओतायचं. आता कुकरला झाकण लावून एक शिटी केली तरी पण भाजी छान शिजली जाते. तर कुकर लावून घेऊया. तर कुकर गार झाला, आपण बघून घेऊया भाजी शिजली का. तर तुम्ही बघू शकता एकदम छानपैकी भाजी शिजून रेडी झाली. तर कुकरमध्ये पटकन अशी शिजली जाते भाजी. आपण कढईतसुद्धा छान शिजते लागतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.